आपल्या स्वामींबद्दल किती बोलू आणि काय बोलू ते कमीच आहे. स्वामींची महती सांगायला शब्दच अपुरे पडतात. आकाश जसे अथांग आहे तसेच स्वामींची महतीही अथांग आहे. त्यांचा थांग पत्ता लावणे फार कठीण. आपण जी स्वामींची महती किंवा कार्य सांगतो ते समुद्रातील पाण्याच्या एका थेंबाप्रमाणे असेल असे मला वाटते. स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा सतत जप केल्यास आपल्याला अगदी डोळे बंद केले तरी स्वामींचीच प्रतिमा डोळ्यासमोर दिसते. श्री स्वामींच्या नामस्मरणात आपण एवढे समरसून जायला हवे की जळी स्थळी स्वामी महाराजच आपल्याला दिसले पाहिजेत. आज मला असे म्हणावेसे वाटते, आधी तूच अंती तुझ तूच सर्व ठाई. अशा आपल्या स्वामी महाराजांनी उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण त्यांची मनोभावे पूजन केले पाहिजे. सकाळ सकाळी आंघोळ झाल्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून स्वामींच्या आवडीचे हिना अत्तर लावावे. गंध, अक्षता, पिवळी फुले वाहून किंवा हार घालून स्वामींच्या आवडीचा नैवेद्य दाखवावा. स्वामींना इतर काही गोष्टींपेक्षा सेवा फार प्रिय आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व तारक मंत्रही म्हणावा. स्वामी चरित्र सारामृत वाचावे. या दिवशी आपण स्वामींकडे काही मागू नये, कारण हा दिवस सोडल्यास बाकी इतर दिवशी काही ना काही मागतच असतो. उद्याच्या दिवशी श्री स्वामींचे आभार मानावे. फक्त गुरुसमोर कृतज्ञता व्यक्त करावी. जवळच्या श्री स्वामी समर्थ मठात किंवा केंद्रात जावे. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. केंद्रात गेल्यानंतर स्वामींना त्रिवार मुजरा करावा. तसेच यथाशक्ती गुरुदक्षिणाही अर्पण करावी. खडीसाखर, नारळ, फूल अर्पण करावे. श्री स्वामी महाराज आपले माता, पिता, बंधू, सखा सर्व काही आहेत. आपल्या मनातील भाव ते सहज जाणतात. त्यामुळे आपण केलेली विनंती स्वामी महाराज लगेचच ऐकतील व सर्व स्वामी सेवेकऱ्यांना नक्की आशीर्वाद देतील. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ.